जिल्हा नियोजन निधीचा विनियोग दर्जेदार कामासाठी करावा. शाळा अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्याने निधी देणार पालकमंत्री दिलीप वळसे पाटील. जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्ह्याला चारशे चाळीस कोटी रुपयाचा निधी प्राप्त होणार आहे. या निधीतून जिल्ह्याच्या विकासासाठी दर्जेदार कामे होणे अपेक्षित आहे. सर्व यंत्रणांनी त्यांना प्राप्त होणाऱ्या निधीचा विनियोग दर्जेदार कामासाठी करावा. यावर्षीच्या निधीतून शाळा आणि अंगणवाडीच्या दुरुस्तीला प्राधान्याने निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पार पडली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार किरण सरनाईक, धीरज लिंगाडे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, संजय रायमुलकर, आमदार संजय गायकवाड, आकाश फुंडकर, राजेश एकडे, श्वेता महाले, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कुमार जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, जिल्हा पोलीस अधिकारी सुनय लाड यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. पालकमंत्री वळसे पाटील म्हणाले की, वादळी वारा व पावसामुळे शाळा खोल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. प्रामुख्याने ग्रामीण भागातील जुन्या शाळांच्या इमारतींना तडा जाणे आणि छपरावरील टीनपत्रे उडून जाण्याचे प्रकरण घडले आहे. शाळेमध्ये चांगल्या सोयी मिळण्यासाठी सुस्थितीत असणे गरजेचे आहे. यासाठी नियमित निधीसोबतच अतिरिक्त दोन कोटी रुपयांचा निधी देऊन ही कामे प्राधान्याने करण्यास यावे. यामुळे शाळांची स्थिती सुधारण्यास मदत मिळणार आहे. विकास कामे करण्याला केवळ दोन महिन्याचा कालावधी मिळणार आहे. त्यानंतर निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्याने निधी खर्च करण्यावर निर्बंध येणार आहे. त्यामुळे सर्व कार्यान्वित यंत्रणांनी त्यांच्या निधी प्राप्तीसाठी आवश्यक ती कारवाई करून निधी प्राप्त करून घ्यावा. प्रत्येक विभागाला मिळालेल्या निधीचा योग्य विनियोग होण्यासाठी प्रयत्न करावेत. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्ह्यातील नद्या खोलीकरण करण्याविषयी नागरिकांची मागणी होत आहे. या कामाचे सर्वेक्षण तातडीने होणे गरजेचे आहे. यासाठी पस्तीस लक्ष रुपयाचा निधी देऊ एकशे तीस किलोमीटरच्या जिल्ह्यातील मन, तोरणा आणि पैनगंगा या प्रमुख तीन नद्यांचे सर्वेक्षण करण्यात येईल.
यामुळे नद्यांचे खोलीकरण होईल. पूर परिस्थिती आणि शेतामध्ये नदीचे पाणी जाऊन होणारे शेतपीक आणि जमीन खरडून होणारे नुकसान टाळता येईल. जिल्ह्याला यावर्षी चारशे चाळीस कोटी रुपयाचा निधी मिळणार आहे. यातील दोनशे सत्तेचाळीस कोटी गाभा तर एकशे एकाहत्तर कोटी बिगर गाभा क्षेत्राला मिळणार आहेत. तसेच नाविन्यपूर्ण शाश्वत विकास ध्येय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महिला व बालकल्याण आदी क्षेत्राला निधी मिळणार आहे. यावर्षी आतापर्यंत एकशे सेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला आहे. यातील चौवेचाळीस कोटीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तसेच नवीन कामांचे अकरा कोटी आणि दायित्वाचे तेरा कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आला आहे. राज्य शासनाची महत्त्वाची असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यातून पाच लाख महिलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत तीन लाख एकवीस हजार महिलांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. या अर्जाची आठ दिवसात छाननी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहेत. ग्रामपंचायतीमधील सी एस सीकडून अर्ज भरण्यात यावे. तसेच तालुका स्तरावर लवकरच समिती स्थापन करून अर्ज निकाली काढण्यात येणार आहे. जिल्हा क्रीडा संकुल समितीच्या विविध विकास कामांना मान्यता देण्यात आली आहे. यामुळे जिल्हा क्रीडा संकुलात क्रीडाविषयी सुविधा निर्माण होण्यास मदत मिळेल. यासाठी देण्यात आलेल्या सुविधांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्याच्या सूचनाही पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे. संपर्क करा.